दिलीप तायडे, डॉक्टर राज हिंगडे, बौद्ध विहार परतवाडा, पत्रकार दैनिक सकाळ आणि माननीय किशोर मोहोळ अध्यक्ष दीक्षाभूमी अचलपूर, प्रभाकर मोहोळ सचिव दीक्षाभूमी अचलपूर, प्रमोद कांबळे सदस्य दीक्षाभूमी अचलपूर आणि समस्त सभासद आणि एक सर्व अचलपूर परतवाडा येथील सर्वांची मागणी आहे ती अशी, माननीय बच्चू कडू साहेब, उद्या तुम्ही कॅबिनेट मंत्री होणार आहात. सूत्र तुमच्या हातात, प्रचंड जनतेचा विश्वास, तुम्हाला पाडणारा लाल पैदा झाला नाही झालेला. बाबा ठाकरेंच्या चळवळीतील लेखक पण तुमच्यावरती विश्वास करतात. मुस्लिम समाज तुमच्या सोबत आहे, ओबीसी तुमच्या समाजासोबत आहे. तुम्ही स्वतः बहुजन आणि कष्टकरी शेतकऱ्यांचा मुलगा आहात, तुम्हाला डर नाही आहे. स्वच्छ माणसांना भीती नसते आणि म्हणून दिव्यांगाचं काम करतात. ज्यांची मुलं आंधळी पांगडी लंगडी आहेत त्यांना कधीतरी रोटी मिळेल, रोटी मिळेल यासाठी धडपडता तुम्ही. तुम्हाला पाडणारा, तुम्हाला पाप देणारा कोणीच माणूस नसेल. पण एवढं नक्की एक गोष्ट सांगतो, एक वचन मात्र तुमच्याकडून या ठिकाणी मागतो, संधी भेटली म्हणून मागून टाकतो, माझ्यासाठी नाही तर परत आणि अचलपूरसाठी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मात्र तुमच्या हातून व्हावा अशी विनंती करतो आहे. आणि बाबा ठाणेदार साहेब आहे, आज मात्र तुम्ही बोलून टाकला तर आचारसंहिता नाही आहे, त्यामुळे आचारसंहिता नसली की बोलायला काही हरकत नाही. आणि म्हणूनच एकदा जोरदार टाळ्या गडगडाट भाऊंसाठी होऊ द्या. शेवटच्या दोन ओळी आहेत, मी थांबतो, सर लवकर येणार आहे भाषणाला. हे आमचं स्वप्न आहे. स्वप्नांच्या बाजाराला स्वप्नांच्या संगे जाऊ अन स्वप्नांना कुरवाडू रे राजसा, स्वप्नांना कुरवाडू रे राजसा,
स्वप्नांना कुरवाडू रे राजसा, स्वप्नांना कुरवाडू रे राजसा.
सर ते कुठून पैदा झाले, जे दिसले त्यांनी नेले. पटलेला ते कुठून पैदा झाले, जे दिसले त्यांनी नेले. कंगाल आम्हाला केले रे लाडक्या, कंगाल आम्हाला केले रे लाडक्या,
कंगाल आम्हाला केले रे लाडक्या, कंगाल आम्हाला केले रे लाडक्या,
गंगाने आम्हाला केले रे
लाडक्या, गंगाने आम्हाला केले रे लाडक्या.
कोण सांगते सर सर हे मला? माझी आजी म्हणायची, राहू द्या, राहू द्या. आता लोकांना नका सरकवू, आता जिथे सेटल झाले. माझी आजी म्हणायची ओबीसी जात्यावर. महाराष्ट्रातील मात्र अजून एक काम करायचं, आपण विचारवंत आमदार आहात म्हणून अशा मागण्या कोणाला भेटत नाही. विधान परिषदेमध्ये असतो, निदान घुसलो तरी असतो. आता एक विधान परिषद विधानसभेचे अध्यक्ष आणि कॅबिनेट मंत्री म्हणून तुमच्याकडे तिन्ही गोष्टी बोलून टाका. एक, महाराष्ट्रातील पोलीस थकलाय, ड्युटी करून करून थकलाय, घरदार, मंत्री, आमदार, परवानग्या, थांबणं, ह्याव त्याव धावपळ, पण त्यांच्या जगण्यासाठी मात्र आठ तासाची ड्युटी करा आणि त्यांना सोय द्या. एवढं मात्र महाराष्ट्रात तुम्ही लवकर करा. पोलिसांसाठी आपण भाऊ म्हणून जगा, त्यांचे लेकरं जगतील, आठ तासांची ड्युटी त्यांना द्या. आठ तासाच्या पलीकडे देऊच नका. देत असाल तर त्यांचं जे काही असते टी ए डी, मला ते समजत नाही बाकी, पण ते सगळं करा. आणि त्यानंतर मात्र एक गोष्ट अशी आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांचे मात्र अश्रू जरी पडत असले त्यांचं शिक्षण कमी पडू देऊ नका, बहुजनांच्या लेकरांचं आणि सगळ्यांचं. कारण महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले. आणि म्हणून तुम्ही शिक्षण मात्र वाघिणीचं दूध म्हणून लेकरांपुढे द्या. मी इथे थांबतो कारण भाऊ अधिक वेळ देऊ शकत नाही, प्रचंड त्यांच्याकडे व्याप आहे. कारण तुम्ही इथे लढाई लढत आहात, मीही विधानसभेची लढाई चंद्रपूरच्या विधानसभेत राखीव मतदारसंघात लढून बहुतेक तुमच्यासोबत येण्याचा प्रयत्न करतो आहे आणि इथेच थांबतो आहे. पुढे भेटूया. आयोजकांना विनंती आहे की आपण सुद्धा सरांच्या भाषणाची भाषणाची तयारी करा. जोरदार टाळ्या सरांसाठी.
खरं तर एकदा आपले अनिरुद्धजी बनकर त्यांच्यासाठी जोर जोरदार टाळ्या होऊ द्या. आवाज जरी तोफेसारखा असला पण त्याच्यात द्वेष नाही, गुणगान आहे. द्वेषामुळं घर आत्मे आपण आपसात नेहमी जळत असतो.
कधी जाती आणि धर्माच्या नावावर लढत असतो. मित्र, अजून लढाई बाकी आहे, ती आमच्या कामगाराची आहे, शेतकऱ्याची आहे, मजुराची आहे, युवकांची आहे, गरिबांची आहे, ज्याचं घर भेटलं नाही त्याची आहे, ज्याला आम्ही पाहतोय का शेतात काम काम करून करून थकला, त्याचा बाप मेला, आजोबा मेला, पोट्ट मरायला लागलं, त्या माझ्या शेतकऱ्याची लढाई अजून बाकी आहे. तुम्ही आम्ही झेंड्यासाठी लढणारे लोक नाही. ते बाबासाहेबांना एकदा आणि दहा डाव सांगितलं आहे, धर्म हाच आहे, जो कष्टकरी आहे, तो इमानदारीने जगताय, त्याच्या पाठीमाग ना निळा आहे ना भगवा आहे ना हिरवा आहे, एक तिरंगा म्हणून आम्ही पुढे आल्याशिवाय राहणार नाही. हे सांगण्याची वेळ खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यावर आहे. काल परवा मी जेव्हा मुंबईचा एक इतिहास वाचत होतो, ज्याने इंग्रजाला हस्त ज्याने इंग्रजाची दलाली केली, त्या पारशामधला एक गोदरेज, ज्या कंपनीच्या नावानं तीन हजार एकर जमीन आहे, तीन हजार एकर जमीन. मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये फिरत होतो, तिथल्या घाटकोपरमध्ये फिरत होतोय, एकाच्या नावानं तीन हजार एकर जमीन आहे, ज्याने इंग्रजाची चापलूसी केली, ज्यानं क्रांतीवीराचे खरं दाखवले, ते पेटवले,
त्याच्या नावानं या देशात अजून आहे तीन हजार एकर जमीन मुंबई सारख्या ठिकाणी आहे. आणि जो काम कष्ट करत, हमाली करत, त्याला झोपण्याला सुद्धा पुरी जागा नाही आहे. पाय लंबे नाही करू शकत तो आयुष्यात.
लढाई ही अजून बाकी आहे. आणि मित्र, म्हणूनच आज मला अतिशय आनंद आहे का या गांधीपुराच्या या परिसरामध्ये दीक्षाभूमीचं काम नव्यानं उभं राहतं आणि ते संभाजी राजाच्या जयंतीच्या दिवशी उभं राहतं. हा विचाराचा संगम आहे, जातीपाती धर्माचा संगम नाही आहे. जय भीम म्हटलं म्हणजे बौद्ध झाला
आणि तो वीर झाला असं होऊ शकत नाही.
जय शिवराय म्हटलं म्हणजे तो वीर झाला आणि हिंदू झाला असं होऊ शकत नाही.
या अल्लाह म्हटलं म्हणजे तो मुसलमान झाला असंही होऊ शकत नाही.
पैगंबरानं हेच सांगितलं, अगर पड़ोसी भी भूखा होता है
और मुसलमान सोता है तो सच्चा मुसलमान हो नहीं सकता. हे पैगंबरानं सांगितलं,
ते तुकानं सांगितलं, ते आमच्या तथागत गौतम बुद्धानं सांगितलं.
लक्षात घ्या, माणसातच देव पाहणारी आमचा सगळ्या संतांचा हा परिपाठ तुमच्या आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे. आज ज्या संभाजी राजांची जयंती आहे, या स्वराज्याच्या भूमीमध्ये, या हिंदुस्थानाच्या भूमीमध्ये स्वराज्य निर्माण करताच्या वेळेस संभाजी बलिदान नाही, एक पहिलं संभाजीचं बलिदान आहे अरविंद बनकरजी.
जे शहाजीचे भाऊ होते, त्यांचं बलिदान चौतीसव्या वर्षी झालं. एक स्वराज्य निर्माण करता करता एका घरातले हजारो तर गेले, पण तीन संभाजी गेले. दुसरा संभाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे भाऊ, जे पस्तीसव्या वर्षी बलिदान केलं या स्वराज्यासाठी. आणि तिसरे संभाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाचे चिरंजीव, जे चौतीसव्या वर्षी सासऱ्याच्या दगाफटक्यानं बलिदान घ्यावं लागलं, ते चौथे संभाजी. तिसरे संभाजी. जिजाऊच्या पोटात जेव्हा शिवाजी महाराज होते त्याच वेळेस लखोजी जाधवाचे मुर्दे पाडले होते. एका घरातले चार पाच जण, बाराव्या वर्षाचं लेकरू सुद्धा कापल्या गेलं होतं. प्रश्न जात आणि मुसलमान आणि हिंदू नाही, सत्ता आणि सत्ताधीशांच्या विरोधातली लढाई होती. जे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लेखणीच्या माध्यमातून ती लढाई या देशामध्ये अतिशय कणखरपणे ताकदीनं तुमच्या आमच्या सगळ्या वेदनेच्या पोटी ज्यांनी आपली रक्त आटवलं, वेळ वाय सगळं आयुष्य झिजवलं, त्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिताना एका जातीपाती धर्माचा, एका देशाचा, एका राज्याचा, एका गावाचा विचार केला नाही. त्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं दीक्षाभूमी इथं सुरुवात होत आहे. मित्र, इथून विचार बाहेर निघ- निघाले पाहिजे. तिकून जर तलवार यायला लागल्या तर इथं पुस्तकातून विचार निघून त्या तलवारी खाली पडल्या पाहिजे. हा विचार खऱ्या अर्थाने केला पाहिजे. तथागत गौतम बुद्धाने जो शांतीचा खऱ्या अर्थानं संदेश दिला तो घर पेटवासाठी नाही. घर पेटवायला वेळ तरी काय लागतो? कोण बोलता है घर भडकाने वाला मर्द होता है. अरे घर तर या इलेक्ट्रिकच्या चिंगारीने पेटते, घर पेटायला लागते तरी काय रे, पण घर बांधायला कलिजा पाहिजे, छाती पाहिजे. तिथे बाबासाहेबांचा विचार पाहिजे, छत्रपती शिवरायांचा विचार पाहिजे, महात्मा फुलेंचा विचार पाहिजे, गाडगे बाबांचा विचार पाहिजे. त्या विचारानं तुम्ही आम्ही एकत्र झालो पाहिजे. जे पुतळा मस्जिद आणि मंदिराच्या नावानं दंगल पेटून असेल पेटवत असेल तर तिथे गौतम बुद्धाचा विचार घेऊन पाणी मारण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही केलं पाहिजे. निवडणूक जाऊ द्या चुलीत, आमदार व्हायला काय मर्दच पाहिजे असं थोडं आहे. आमदार तर असे झाले भाऊ, ज्यानं फुटाने चावले नसून साळ्याने ते आमदार झाले.
आमदार हा विषय महत्वाचा नाही आहे. आम्ही तर म्हणतोय बगर आमदार इच्छा बच्चू कडू कसा लढला, या महाराष्ट्रानं पाहिला. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे आमच्यावर. एकही गुन्हा जाती धर्मासाठी नाही, एकही गुन्हा नाही. या देशातलं पहिलं, जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय, ज्या बाबासाहेबांच्या लेखणीतून दलित, वंचित, कष्टकरी, कामकरी, जिथं अधिक वेदना आहे तिथे जे लेखणी चालली त्याच विचारानं देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय एकटा आमदार निर्माण करू शकतं. ही तुमची मेहरबानी आहे, तुमचे आशीर्वाद आहे. आज ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, तो कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे मला माहित नाही. नाही माहित आहे त्याची जात, नाही माहित आहे त्याचा धर्म, नाही माहित आहे तू आम्हाला मत मारून का नाही मारून मारून. पण सगळेच काम राजकारणासाठी, मतासाठी करणारा बच्चू कडू नाही आहे. आज राज्यभरातल्या दिव्यांगांना स्वतंत्र मंत्रालय भेटलं. ज्याला दोन पाय नाही त्याच्या हालत विचारून घ्या, ज्याला दोन डोळे नाही त्याला माय कशी दिसते माहित नाही, ज्याच्या कानानं तोंडानं बोलता येत नाही, ऐकत नाही, ऐकता येत नाही, त्याला आवाज कोणाचा आहे सांगून पहा, नाही समजत. ही लढाई तुमच्या आशीर्वादानं आम्हाला लढता आली, तुमच्या मेहरबानीनं लढता आली. जरी आम्ही बाबासाहेबांच्या जातीमध्ये जन्माला आलो नसलो तरी विचारानं मात्र परिपक्व आहे मी बाबासाहेबांना. बाबासाहेब छत्रपती शिवरायच्या नावानं पत्र लिहायचे आणि म्हणून ती सगळे आम्ही पाहतोय, सगळे सगळे महापुरुषांनी जे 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 काय असेल महापुरुष, ते एका जाती धर्मापुरता विषय नाही आहे. बनकर साहेबांनी अतिशय त्यांच्या काव्यातून, त्यांच्या ओझरत्या वाणीतून, अखरी आवाज असला तर काय पाहिजे, पण आवाजातून शब्द काय निघतं, आवाज बडा नहीं होता है, शब्द और उसकी आत्मीयता बहुत बड़ी होती है. ते बनकर साहेबाच्या त्या ऐकून आवाजातून आम्ही भारून गेलो. कधी द्वेष नाही, गुणगानानं हा देश अधिक मजबूत झाला पाहिजे. द्वेष तर गल्लीवरचा बेवडा करतो, त्याला काय अर्थ आहे? त्याला छत्रपती लहान, माझा बाबासाहेब मोठा. तुझा बाबासाहेब लहान, माझा छत्रपती मोठा. दारू पिल्यावरही गाणू शकतो, त्याला किंमत नसते. द्वेषानं माणसं मोठे होत नाही, आग लागतं घरोघरी. पण गुणगान केल्यानं जिथं आग लागली ना तिथं सगळं चांगलं होऊन जातं. देशात धर्म कोणाचा मोठा आहे हा विषय महत्वाचा नाही आहे. देशात गरिबी किती अधिक खालपर्यंत जात आहे. त्यांनी सांगितलं पेपर फुटीचा कायदा. बहुत तीन महिने अगोदर आम्ही सीएम ला पहिला आमदार आहे बच्चू कडून सीएमचं रिमार्क घेतलं आणि या अधिवेशनात पेपर फुटीचा कायदा आपण आणल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रात पेपर फुटीचा कायदा आमच्यामुळे आणल्याशिवाय राहणार नाही. जो जो काय मेहनतीनं शिकत असाल ते कुठल्याही जातीचं असू दे, पैसा आहे म्हणून नोकरी नाही, कष्ट आहे आणि ज्ञान आहे म्हणून नोकरी, वरना नाही. ते सामान्य माणसाचे पोरं पुन्हा त्या सरकारी दप्तरात बसले पाहिजे. पुतळ्यांचा विषय मांडला, बिलकुल ते सुद्धा चांगली जागा पाहून आपण त्याची सुरुवात लगेच आपण करू. एस डी ओ साहेब इथं आहे, सगळे तहसीलदार आहे, शिवाय यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली. आमचे चव्हाण साहेब पण आहे, संजू तट्टींनी सुद्धा या सगळ्या बाबतीत पाठपुरावा केला, बल्लूभाऊ आहे, सगळे आहेत. आणि आपण सगळे किशोर भाऊ, तुमचे ते काय म्हणते वाचनालयवाले सिद्धार्थ भाऊ, तुकडोजी महाराजांच्या संस्थेत जेव्हा वाद वाढ दिसला तेव्हा म्हटलं हे अभंग यानं कोणा ऐकलंच नसेल. आणि वाद हा तुमचा आमचा नामर्द वालों का सब्जेक्ट है, मिलकर सबको साथ चलना है. जो जो वंचित असन, गरीब असन, जो जो काही गरजू असन त्याच्यापर्यंत नेण्याचं काम आपण करू. म्हणूनच एकशे पंधरा वेळा बच्चू कडून रक्तदान केलेलं आहे. आणि वारंवार का सांगतोय का रक्त काढणाऱ्याच्या पंक्तीत बच्चू कडू बसला नाही, रक्त देणाऱ्याच्या पंक्तीत बसला आहे. आणि आज हा जो एरिया आहे सगळा, इथे दीक्षाभूमी, बाजून दर्गा आहे, तिकडे गांधीजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा संभाजी महाराजचं स्मारक. हा एरिया अतिशय सुंदर. तुम्ही पुढच्या वेळेला यान बनकरजी तर या नदीमध्ये पाणी थांबलेलं असेल. सुंदर शहराला सुद्धा लाजवेल अशा प्रकारचा हा इलाका ह्या परिसर झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या विचारासोबत एक सुंदर अशा प्रकारचं वास्तू इथं आपण उभं करतो आहे, मला अतिशय आनंद आहे का मी खऱ्या अर्थानं नशीबवान समजतोय का या कामामध्ये माझा हातभार लागला. आम्ही तर फक्त कोंबडा चालवला, पण तुम्ही सगळं विसरून बच्चू कडूला मत मारलं म्हणून हे जमलं. मेहरबानी हमारी नहीं है, मेहरबानी आपकी है. हम तो खाली कागज लिखने वाले आदमी है. म्हणून आपल्या सर्वांचा मी आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. बनकरांच्या या माहोलमध्ये मी अधिक जास्त उभं राहत नाही. आपल्या सगळ्यांना मित्रो, घर बदललं का जात बदलते, घर बदललं का धर्म बदलते.
आणि दोनही धर्मातले लोक एका बाजूने राहतात, त्यांची किती गोची होते जेव्हा दंगल चालू असते. विचारा त्या लोकांना. बाजूला हिंदू असते, त्याच्या बाजूला बौद्ध आहे, त्याच्या बाजूला मुसलमान आहे. पण शहरात जेव्हा दंगल पेटली असते तेव्हा ते तिघही जण गुणगुळानं राहत असतात. मित्र, ही पंचायत निर्माण झाली नाही पाहिजे. दंगलीनं हा देश मागे राहिला म्हणून शेतीमालाला भाव भेटले नाही, म्हणून मजुराची किंमत झाली नाही. आणि मुद्द्यावर बोललं पाहिजे. जाती धर्मावर बोलणारे भरपूर आहेत, मुद्दे काय ते महत्वाचे आहे, मुद्दे महत्वाचे आहेत. त्या मुद्द्यावरच बोलू, मुद्द्यावरच जाऊ आणि मुद्द्यावरच लढू अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. हा राजकीय कार्यक्रम नाही भाऊ. या आम्ही तुम्हाला निधी दिली म्हणजे मलेच मत मारजा असंही काही नाही, बिलकुल नहीं. ये तो आशीर्वाद की बात होती है. कुछ देकर कुछ लेना ये हमारे दिमाग में, ये हमारी सोच नहीं है. जब देना है तो लेना कभी नहीं. वो तो लेंगे तो आशीर्वाद के रूप से देंगे लेंगे, नहीं तो गिरा तो भी बेहतर, हमें उसकी परवाह नहीं है, कोई परवाह नहीं है. हम अकेले निकले थे और पछाड़ दिया सबको, सबको पछाड़ दिया. ना झंडा था ना रंग था हमारे पास, था तो आप जैसे गरीबों का दुआ थी हमारे साथ. आप सबको धन्यवाद, सगळ्यांना नमस्कार. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय ज्योतिबा, जय शिवराय, जय हिंद.